ईडब्ल्यूएस का घातलं त्यांनी एसी बी शि दे काय मराठी पोरात वाटलं आमचं तुम्ही घातलं म्हणजे वाटलं केलं फडणीसने आणि आम्हाला आमदार आम्हाला म्हणता तुमच्यामुळे गेलं माझं एबीसीचं रक्त आहे माझं एबीसीचं रक्त असं म्हणता येईल त्याचं एक तर रक्त कसंच याचा मिळाला हे शिंदे साहेबाला काम करून देत नव्हता कारण आता तू आता ये तू जर त्यांना आडवा पडत नव्हता म्हणलं आता तर मला तू येस काय अल्ग होत नाही याचा अर्थ त्यावेळेस फडणवीसच फोडा घालत होते आणि आता इतकीच घालते इतकी मीच वृत्त असले पाहिजे लाखो पोरांवरती गुन्हाकारण केसेस केले शिक्षेत पोर त्यांना उद्या नोकऱ्याला लागायचं काय करायचं कशामुळे केसेस केले अहो साधे जी सी पी जी सी पी एल आमचे डीजीएल आमचे फुलं आमचे त्यांचे गुन्हे आरक्षण मागतो आम्ही आमचा अक्काचं दीडशे वर्षापूर्वीच तुम्हाला आता दिलं रे नव्वदला मोठ्या आयुष्यभर मुंबई पुण्याला आम्ही कंपन्यातच नोकर म्हणूनच काम करायचं फक्त निवडून येईपर्यंत त्यांना मराठी लागते आणि एकदा निवडून आलं की मात्र मराठ्यांच्या विरोधात पूर्ण काम करायचं ही त्यांची रणनीती आणि आता ओळखली पण त्यांना मराठी म्हणते जे बसवतेत ना ते आम्ही सुद्धा लय दिवस व्यक्त नाही करू दे मस्त यांना तार गुडघे टेकले होते हे खूप हद्द झालेले होते शेवटी मराठी सत्तेवर बसवलं पण ते विसरले आता एकोणीसला कळेल त्यांना मी आता यावेळेस जास्त बोलणार नाही तुम्हाला एकोणतीसला ला दिसून आता काय काय सरकार होत नाव घेतलं हे विषय काढला म्हणून सांग मला इतक्या लोक सांगायचं पण नव्हतं त्यावेळेस काय झालं ज्यावेळेस हैदराबादच्या गॅजेटीवर सातारा संस्थांचा लागू करायचा सगळे अंमलबजावणी करायची आणि मराठा आणि कुंभी एक याचा जी आर कार्डाचा कायदा पारित करायचा त्यासाठी गिरीश महाजन त्यावेळेस की कुठलाही कायदा पारित करायचा असला किंवा तुमच्या म्हणण्याप्रमाणे मराठा आणि कुंबी एक हे करायचं असलं आधार आता त्यांच्याकडे अठ्ठावन्न लाख मुंबईचा अहवाल समितीने दिलाय म्हणजेच ते कायदा पार करू शकते कायदा पारित करू शकते त्यावेळेस मी सगळे आत्महत्या अंमलबजावणी तर त्यावेळेस फडणवीस साहेब एकनाथ शिंदे साहेबांना काम करू देत नव्हते हे ज्यावेळेस आम्ही म्हणलो खूप दिवस दीड वर्षाची आठवण पुन्हा तुम्ही जिवंत केली त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी एका मोठ्या चॅनलच्या ॉस्पिटल सांगितलं होतं मी त्यांना आवडवत नाही कुठलंच काम करायला मी शिंदे साहेब आडवत मी कधी आडवा येत नाही त्यांना विचार मी जर आडवा येत त्यांना विचार आता कोणता माणूस सांगा चांगला विचारवं तुम्हाला फोडून आडवा येतो का कोणचा सांगत कोणीच नाही सांगणार कसं सांगा पण आता त्याची परचिती आम्हाला त्यावेळेस वाटायची न सांगत आडवा पण आता वाटायला आज सात महिने उलटून गेले सत्ता हे शिंदे साहेबाला काम करून देत नव्हतात कारण आता तुझ्या आता दे तू जर त्यांना आडवा पडत नव्हता म्हणलं आता तुम्हाला तू आहे साधं सोपं आहे आता एकदम गणित ठीक आहे आम्ही त्यावेळेस पटून बघितलं असेल की शिंदे साहेब देत नाही बो आणि म्हणत होतो तू देऊ देत नाही तिथे माझ्या आडवा वापरत नाही विचारा त्यांना आता तर ठीक आहे आता तर तुम्हीच आहे आता कस काय मागण्या सात नाही तर तर आहे ना आमच्या कसं काय मला गजन होत नाही याचा अर्थ त्यावेळेस फडणवीसच खोड्या घालत होते आणि आता इतकेच घालत आहे सांगताय विषय म्हणतात मराठा समाजाच्या मागण्या काय व्हायला लागलंय साहेब बर का फडणवीस तसं म्हणून म्हणून त्यांचा खास जो मराठा वर्ग पक्षाचा तो लांब घालायला लागलाय माझं ए बी सीचं रक्त माझं ए बी सीचं रक्त असं म्हणता एकतर रक्त कसं याचा निय लागला घडीत म्हणतं ना हिंदूचं रक्त घडीत उद्या ऊ आहे म्हणते कुणाला नाही ही ही लोकांच्या लक्षात यायला लागला हे हे खरं खरंय आमचा का फडणूस शत्रू नाही पण ते आमच्या लेकरांचा वाटला करायला लागलेत म्हणून मागे लाना आम्हाला त्यांच्या विरोधात जावं लागतं त्यांनी दिलं तर आम्हाला विरोधात जायची गरज काय काहीच गरज नाही तो माणूस इतका द्वेष आहे ना मराठ्याचा एवढा मोठा मराठ्याचा ताकदवर वर्ग त्यांच्या पाठीमागा होता हे असले भंकज बोलू बोलू मग आईचं रक्त आहे मग आताचं रक्त करून करून अख्खा मराठा लांब घातला आणि त्याचे परिणाम त्यांच्या पक्षातल्या आमदाराला उमेदवाराला भोगायची वेळ आली हे सत्य आहे कुणीही नाकारू शकत नाही पक्षासाठी सत्य सत्यसाठी सत्य माणूस नाही म्हणत असतो पण आमदारातून त्याच्या पक्षाचे आमदार खासदार मंत्री पंच्याण्णव टक्के मला बोलत येत काय लोक काय म्हणजे मग पंच्याण्न टक्के थोडे तिडक्या नाही आणि हे पटत नसते परंतु यांच्या असल्या वागण्यामुळं मराठा समाज यांच्यापासून दूर जायला लागला का तर फक्त यांच्यात ठासून मराठींचा द्वेष भरलाय त्यांना म्हणणार मी खंबीर आहे कारण माझ्या समाजाला माहिती मला मा काही लागत नाही कधी काळी मन होती ती एखादा माणूस असा उठेल की त्याला कशाचीच गरज नसून ते फक्त समाजाला देणार असत तसं आपल्याला कशाचीच गरज नाही समाजालाच देणार आहे वेळेवर वेळेप्रसंगी गोळ्या घ्यायची तयारी आहे मारलं तर मारायची तयारी कशाची पण तयारी पण हटायची तयारी नाही फक्त फडणवीसांनी द्वेष पूर्ण वागणं बंद केलं पाहिजे द्वेष म्हणजे किती बघा ना अरे आमच्या लितीबाईसोबत नाही दिली इतकं मारलं इतका, मार इतका हल्ला केला गोळ्या घातल्या इतका द्वेषानं भरल्याला महिलांवरती इतका प्रचंड मोठा हल्ला केला आजही मात्र आंतरवाडीतल्या महिलांना उठता येईल आत्ता आमच्या लाखो पोरावर केसेस केले किती लगाड माणूस असावा त्याच्या पक्षातले मराठी काय नाहीत त्यांना सुद्धा आपले हायत ना बोलता येत नसतं एखाद वेळेस परंतु त्यांना सुद्धा अक्कल हाय त्यांच्या इलेक्ट्राला आरक्षण लागतंय लाखो पोरावर केसेस केल्याय ज्या मराठ्यांच्या पोरांनी आरक्षणासाठी आत्महत्या केली त्यांच्या आई बहिणीचं कंपाळाचं कुंकू पुसलं गेलं त्याचे सुद्धा पैसे रोखायचे नोकरी रोखायचं काम देवेंद्र रो फडणवीस केलं इथे मीच विचाराचा माणूस असू शकतो एखादा राज्यातला काय चूक आहे सांगा भाजपमधल्या मराठी मला मी काय बोलतो आहे कसा रोखले मग जर भाजपमधल्या मराठ्यांना आमदाराला खासदाराला आमदारांना मंत्र्यांना जर राग येणार असला माझ्या बोलण्याचा सांगा ईडब्ल्यू एस का घातलं त्यांनी एशी बिशी देऊन का मराठ्यांच्या पोराचं वाटप केलं उलट थपवता माझ्यावर तुम्ही म्हणजे एशी बिशी तुम्ही दिलं ईडब्ल्यू एस आमचं तुम्ही घातलं म्हणजे वाटलं केलं पडलीच नाही आणि आम्हाला आंदोलन आलं म्हणतात तुमच्यामुळे तुम तुम गेलं इतकी निच वृत्त असली पाहिजे लाखो पार्टी विनाकारांनी केसेस केले त्यांना उद्या नोकऱ्याला लागायचं काय करायचं कशामुळे केसेस केले माता मावल्यांना का मारलं मारलं नाही गा भाजपमधल्या मराठ्यांची आई बहीण असते तर त्यांना राग नसता आला गा ही कुणाची आहे तुमच्यासाठी लगत होती अंतराव माता मावली किती कृत्य केले तिने औ साध जीशी पिवले जीशी आमचे डीजे आमचं फुलं आमचे त्यांच्यावर गुन्हे डीजे तिचं डीजेल बाजार पैसे आमचे डीजे तुला काय माहिती तिचं तुम्ही त्यांच्यावरती गुन्हे बलिदान घेऊ ले कुटुंबात लेकरांना आईच्या कुशीत जाऊन छोटे छोटे लेकर रक्ष रडायला लागले लेकर देडणीस लेकरं म्हणतात त्याला बापाकडे जायचं आईला कोणाला राग येतोय मी बोलला कोणाला वाईट वाटतं कोणाला चुकीच वाटत हे तुमच्या घरातला जर करता माणूस मला तिथं जर नुसती माय राहिली आणि छोटे छोटे जर दोन दोन वर्ष लेकर असले तिचं कुशीत घेऊन रडत असले अंधारात तुम्हाला वाईट नाही वाटत हे खोट आहे काही काही लेकरं म्हणतो बाप कुठे बापाला भेटायला जायचं आम्हाला काय सांगायचं ते आहे ना देवेंद्र फडणवीस आरक्षण दिला सगळ्यांच्या आत्महत्या झाल्या नसत काय चुकीच्यातलं आमच्या हक्काचं आरक्षण नव्हतं चूक हे खरंच आमचा नोंदी सापडलाय अठ्ठावन्न लाख तरी तुम्ही आम्हाला म्हणता तुम्ही ते आरक्षण मागू नका म्हणजे आमचा हक्क पण मागायचा नाही गॅजेट आमचा हक्काचा हक्का नाही म्हणजे तुम्ही नागपूर करार करता नागपूर महाराष्ट्रात घेताना मा। आणि मराठवाडा टाळा तुमचाच आला ऊन आठ अखंड महाराष्ट्र हवा म्हणून आम्ही चूक केली वा म्हणजे आमच्या हैदराबादचं गॅजेट लागू करायचं नाही सातारा संस्थांचं ज्या राजश्री शाहू महाराजांनी आरक्षण दिलं त्या सतरा गॅजेट मध्ये आमच्या नोंद आहे तुम्ही ते देत नाही आमच्या व्याग करायचं तुम्हाला बॉम्बे गव्हर्नमेंटचं मुंबई पासूनचा सगळा प्रांत विदर्भापर्यंत आरक्षणात आरक्षण ते द्यायचं ना तुम्हाला कोणतं आरक्षण मागतो आम्ही आमच्या हक्काचं दीडशे वर्षापूर्वीच तुम्हाला आत्ता दिलं रे नव्वद एकोणनव्वद नव्वद लागे बोगस मंडळ कमिशन न त्या आमच्या असून तुम्ही आम्हाला विरोध करणार काय चुकीच्या कोणत्या भाजपच्या मराठा वाटतं त्याची लेखबाळ मोठी होणे शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोणत्या मराठा वाटतं लेखबाळ मोठी होऊ नये कोणचा आमदार मंडळाला वाटतं माझी लेखबाळ मोठी होऊ नये कोण असा कोण व्यावसायिक हे राज्यात की त्याला वाटतं माझी लेखबाळ मोठी होऊ नये कोण असा व्यावसायिक आहे की त्याला वाटत नाही माझं होऊ नये बिल्डरची कॉन्ट्रॅक्टरची त्याला वाटत नाही माझ्या मुली मोठं व्हावं पोलिसाला वाटत नाही त्याची लेख त्याचं पोरग मोठं व्हावं डॉक्टरला वाटत नाही वकिलाला वाटत नाही शिक्षकांना वाटत नाही आमच्या हमाली करणाऱ्या लोकांना वाटत नाही हॉटेल टाकते छोट्या छोट्या टप्प्या चालतील वाटत नाही आमची आई वाटत नाही शेतकरी मराठी आयुष्यभर मुंबई पुण्याला कंपन्यातच नोकर म्हणूनच काम करायचं त्याचं एक बाळ अधिकारी नाही म्हणायला पाहिजे आयुष्यभर त्यांनी स्वप्नच नाही बघायचे का त्यांनी कंपनीत दोन तीन हजारावरच काम करायचं आयुष्यभर काय चूक आहे कुंकू पुसल्याचा उल्लेख केलाय म्हणजे महिलांच कुंकू जे काही सिंदूरची कारवाई झाली त्या कारवाई नंतर आता भाजप जाऊन उपक्रम राबवतो ऐक त्याचे घरे पंतप्रधानात याच्यातले घरे ती त्या शिंदूरचा बदला घेणारा माणूस आणि हे ह्या शिंदूर ज्यांचा पुसलाय आहे त्यांना भासार लाटकायच्या मागे इतकं बच लागलं हे महाराष्ट्राला मी सांगितलं ना मी हे जर खोटं असेल तर देवेंद्र एकदा आत्महत्या केलेल्या मराठा आरक्षणासाठीच्या माणसाच्या घरी जा फक्त लग्नाबा बघावतील दुसऱ्या दिवशी सकाळी पैसे नोकरी देऊन तो दुसऱ्या दिवशी सकाळी कारण घरात कोणी नाही काही काहीच असं झालं की एक उलटं एक पोरग त्यांनी आत्महत्या केली नुसते मथरामथरी घर आले तुझ्या वाटायला ते आल्या किती वाईट वाटेल समजा तुझ्या वाट्याला तो पाहुणे तो हे असतील गुडबुड गाड्या आहेत ना तो येथे ते मोबाईल देत कळ मा त्यांचा असं झालं मग काय वाटत आज एखाद्या ठिकाणी फक्त युक्ती मावली करता नवरा होता त्याने मराठा आरक्षणाचे आत्महत्या केली एवढे एवढे दोन दोन वर्षाचे लेकर कुशीत घेऊन रात्र दिवस चारही बाजून आमदार झालाय कोण नाही मदत ये कोणाला मा मदत मागायची लेकरं घरी ठेऊन कामाला जाताय ना कामाल लेकराला सांभाळायला कोणीने हे वाईट दिवस देवेंद्र आमच्या जातोच आहे जर का आरक्षण चाट दिलं नाही सामना तो अन्मा आहे देवेंद्र फडणवीस यांच्या मनात मराठा समाजाविषयी देश आहे मराठा समाजातही फडणवीस यांच्याविषयी राग आहे येत्या काळात भाजपा किंवा शिंदेची शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस त्याचा फटका आहे मराठा समाज रागाचा यांनी तिच्या व्हायला पाहिजे तेव्हा मग हा प्रश्न नाही पण सांगतो सांगणं का आम्ही रडत बसण्यापेक्षा नंतर अजितदा बी आणि शिंदे साहेबांनी की असा नमुना आहे याला जशी जशी गरज लागली तसं तसा वापर करतोय आधी एकनाथ खडसेचा केला नंतर सुधीर मुनगंटीवारचा केला आता असे असे नंबर लावतोय येऊन येऊनदा खोपडीच आहे आता शिंदे साहेबांचा वापर करून घेतला ते आपली सत्ता आणून घेतली त्याचं भागलं त्याला लालदेवा एकदा मिळाला आता अजित दादा आणला सापडू तर अजितदादाच तुमच्या घडी दिसवायची त्याचा तंबर या दोघांनी पण छान व्हायला पाहिजे त्याशिवाय हो माणूस संपू शकतो कारण जरी फडणवीस जवळ तुमच्या नसा असतील राष्ट्रवादीच्या आणि शिवसेनेच्या जर नसा त्याच्या जवळ असतील काय भ्रष्टाचार भ्रष्टाचार केले असले केले असतील का ते स्वीचे नाही सुद्धा दोघांनी सरकारमध्ये तर वरच्या यांच्या कोणी कोणी भ्रष्टाचार केले यांचा नाडा जो घ्यावा माहिती म्हणून भाजपमधले कोणते मंत्री असे आहेत कोण आहेत काय आहेत यांचा बी आता सरकारमध्ये आहेत ना या दोघांनी शोध लावून ठेवायला पाहिजे यांना घाबरून घाबरीत येते तुमचे लोक असे आहेत तसे यांचे सुद्धा माहित असायला पाहिजे त्यांना सत्तेचा वापर शिंदे साहेबांना असा सुद्धा करायला पाहिजे कारण त्यांच्या भ्रष्टाचार करणार होता ते हातोड्याला काय नाय हा, हा ते सोम आहे ते तर एक हातोडा इकडं लंगुड कागदे असले हरक शब्द फेटा का निघालाच मुकडे त्याचं गडगडक बंद करून टाकली त्या म्हणजे काय वृत्तीचा हे माणूस आहे हे कोण मधल्या लोकांच्या लक्षात आलं आणि ज्यांच्या बोगाचं येणं खूप गरजेचं आहे कारण त्यांनी आता बोळ्यावरच आणलं होतं अजित पवारला ते आताच मंत्रिपद दिलं त्यांनी घातलं होते मराठीचे पुरेपूर भेडले होते अजित पवार म्हणजे कसा मराठा विरोधात घालायचं एका नकाचे हे सुद्धा डोका लावतो आता ओबीसी मराठी कसे अंगावर घालायचं हे डोका लावले पण आमचं काय होणार नाही ओबीसी गोरगरीत आणि गोरगरीब मराठी आम्ही काही एकमेकाच्या अंगावर जात नाही ते एवढे किती आवड आवडून त्याला तर त्यात ते कसं दिले काय सगळ्यांमध्ये मिळते दिलं दिले त्याला बस आता कवरवी घेऊन त्याला माझे लावले निवडणुकीपुरत काही होणार नाही पण मी ज्या ज्या समाजावरती आमचा अन्याय झालाय पुरे बदले घेणार आरक्षण घेतल्याशिवाय सोडणार नाही किती ताकद वापर तेवढी वापर आणि एकोणतीस लांबची ताकद काय फक्त बघा